आजही आपण घरच्या साहित्यामध्ये अगदी भन्नाट आणि जबरदस्त अशी रेसिपी घेऊन आलो आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि चटपटीत आणि पुन्हा पुन्हा खाऊशी वाटेल अशी. तर यासाठी आपल्याला इकडे घेतलेले आहे आपण वांगं. मस्त मोठं आपल्याला झाडाचं वांगं भेटलेलं आहे. आता या वांग्याला आपल्याला चिरा पाडायचा आहे आणि तेल लावून मस्त भाजायला ठेवायचे. यावरून तुम्हाला कळायला असेल तर आपण आहे ना अगदी सोप्या झटपट आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही आवडेल असं चटपटीत असं भरीत बनवणार आहोत. एक दोनच वस्तू वापरून, फक्त कांदा, मीठ आणि मिरची पावडर. तुम्हाला फक्त मिठातलं सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कांदा वगैरे नसेल आवडत किंवा लाल तिखट घातलेलं तर यासाठी आपल्याला ना मस्त खरपूस वांगं भाजून घ्यायचे असं सर्व बाजूनी. बघा आता आपलं मस्त वांगं भाजले. आता आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं भरीत एकदम भारी आणि एकदम पटकन होणारं आहे आणि तोंडाची चव वाढवणारं. बघा इकडं मीठ घेतले, लाल मिरची पावडर घेतली आणि मस्त बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला कांदा नसेल आवडत तरी तुम्ही नाही घातलं तरी चालेल, परंतु कांदा घातला का अजून चव लागते. आता वांगं थंड झाले, आपल्याला अशा पद्धतीनं सोलून घ्यायचं आहे. छान मस्त वांगं आपल्याला सगळं सोलून घ्यायचे अशा पद्धतीने एका ताटामध्ये ठेवून द्यायचे आणि आपला मीठ, मिरची आणि कांदा हे सगळं आपल्याला यामध्ये एकदम मस्त मिक्स करून घ्यायचे आणि आपलं जे खायचं तेल आहे यामध्ये तेल घालायचं आहे. अगदी झटपट आणि चटपटीत होणारे असं हे वांग्याचं भरीत आहे. जास्त झंझटच नाही, फक्त आपल्याला त्याला व्यवस्थित भाजायचं आहे, एवढंच एक महत्त्वाचं काम आहे. वांगं भाजलं की झालं आपलं भरीत तयार. मस्त हे सगळं मिक्स करायचं आहे आणि बघा, अरे वा, एकदम चटपटीत आणि चमचमीत असं आपलं वांग्याचं भरीत बनवून इथे तयार झालेलं.